जी हरिभक्त परायण विकास महाराजजी सुद्धा आले. एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा विकास महाराजींचं. या माऊली. जय करा मा शेरावाली का बोल साचे दरबार की जय. जनमनती लवकरिया काढाना आतुनी. जनता म्हणते
मरणाचे संकटाला
आतुने मग रचते नाचिताया देहासी निजवुनी. मग रचते चिताया देहासी निजवुनी. कारण हा योग भावना जागृत होणार आहे. मन मजबूत ठेवा, मन मजबूत ठेवा. मनाला असं एकाएकी कमजोर होऊ देऊ नका, कारण संकट मृत्यू आहे, मृत्यू ही अटळ आहे. कधी कधी काय होते, आम्ही भजन म्हणत असतो आणि एखाद्याचं मन भरून येते, बीपी लो होऊन जाते किंवा वाढ वाढून जाते, ही स्थिती निर्माण होते. आपण यामधून असं दुःख न मानता आपण काय करायचं की बा आमच्या आईच्या कार्याला भजनाचा आनंद आहे. नाही, आमच्या अनुआईच्या कार्याचा भजना आनंदानं हा कार्यक्रम साजरा होतो आहे. नाही तर कधी कधी काय होते, दुःखाच्या या वातावरणामध्ये कोणाची तरी दातकडी बसून जाते, कोणाला काही अडचणी येऊन जाते. म्हणून असं न करता माझाही असाच दिवस साजरा झाला पाहिजे. त्यासाठी मला काय करायचं आहे हे या कार्यक्रमातून आपण जाणून घ्यायचं आहे. कोणी म्हणती ठीक झाले, कोणी म्हणती ठीक झाले, काळाने ओढिला.
ठीक झाले,
कोणी
काळानती ठीक झाले, काळाने ओढिला.
मनशील ना मीच नेला, मन शीलना मीच नेला, माझा हा कानुला.
मन
मनशील ना मीच नेला, माझा हा कानुला. तुकड्याची प्रेम भक्ती, तुकड्याची प्रेम भक्ती आहे चहू बाजूनी, अंती ध्यान लागो गुरु स्मरणी रंगोली. आईचं अंती ध्यान हे गुरु स्मरणात होतं. आईचं अंती ध्यान हे प्रभू नामात होतं. तुळशी मातेला पाणी घालत होती आणि तसंच नारायण आले. यम नाही आलाय, भगवान आले. यम कोणाला घ्यायला येते? तुम्ही देवाचं चिंतन करा, चांगलं काम करा, चांगलं कर्म करा, भगवान न्यायला येईल तुम्हाला, रथ येईल. आपण कधी कधी तुकोबारायाच्या टायमाला आठवलं ना, तुकोबाला घ्यायला विमान आलं.
असे सर्व मंडळी म्हणतात. आपण पाहिलं नाही किंवा पाहिलं, पण मृत्यू कशा नाही हो. लोक मृत्यू बद्दलही चिंधड्या फाडत बसते. अरे मृत्यू कशा नाही हो. काल महात्मा गांधींची जयंती होती. महात्मा गांधी प्रार्थनेत उभे होते आणि त्यांना गोळी लागली, गोळी मारली. मृत्यू गोळीनं जरी झाला असन पण त्यांची आठवण आज कितीतरी देश घेते. मृत्यूचं कारण ठरलं जात नाही. मृत्यू कशानं झाला हे मायनच धरायचं नाही. आपल्याला जास्त सवयी पडल्या आहे. पाप केलं असन म्हणून ऍक्सिडेंट झाला, पाप केलं असन म्हणून वरतून पडला, पाप केला असन म्हणून करंट मेला, पाप केला असन म्हणून मर्डर केला, पाप केलं असन. अरे हे मृत्यूचे कारण सोडा, त्यानं कर्म किती चांगले केले, त्या कर्मावर त्याचा त्याला ठप्पा बसत असते परमेश्वरात. मरण काय आहे, माझं कीर्तन कोणाला नाही आवडलं मला गोली मारू शकते, मग याचा अर्थ मी वाईट काम केलं असं असते का?
नाही.
कालच रावण रायाचा दहनाचा दिवस होता. रावण विद्वान होते. हे तर आता दहन वगैरे करणं बंद केलं पाहिजे, आपल्यातलं दहन केलं पाहिजे. अरे आपल्यातलं तसंच ठेवतो आणि पुतळे बनवू बनवू पेटवतो, यांना काही रावण पेटत नाही. आजचा तर रावण बहिणीवर अत्याचार करत आहे, त्या तर रावणापाशी सीता तर सुरक्षित होती. म्हणजे आपल्याला ते करण्यात मजा नाही, पण ते काय समाजाची स्थिती आता जशी जसं करते ना तशी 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 तेच तेच करायला लागते. म्हणून आपण चांगलं करायचं आहे. तुम्हाला एक सांगतो, हे विकास महाराज जे जेव्हा कीर्तनकार झाले तेव्हा मी गाडी चालवायचो. हे यायले कीर्तनकार पाहून माझ्या मनात प्रेरणा आली.
वा वा,
एकदा टाळ्या वाजवा, प्रेरणा होत असते. यांना कीर्तनकार पाहून माझ्या मनात प्रेरणा आली आणि मी बी विचार केला तर हे व्यक्ती करू शकते तर मी बी करू शकेन का? माझ्या गावाला कीर्तन त्यांनी केलं आणि मी सुद्धा प्रेरणेनं जागृत झालो.
वा.
तसंच या अनुआईच्या या पुण्यस्मरण सोहळ्यामधून आपल्याला सुद्धा प्रेरणा मिळू शकते का आजपासून आम्ही घरी गेल्यानंतर आम्ही कोणाचाही द्वेष करणार नाही, आम्ही कोणाचाही मत्सर करणार नाही, आम्ही कोणाचाही राग करणार नाही, कोण्या जाती धर्माचा अपमान करणार नाही. आम्ही सर्वांशी समानतेनं वागीन, समानतेनं प्रेम करीन, जिव्हाळ्यानं वागीन आणि भगवंतानं एवढा मोठा नरदेह दिला त्याचं चिंतन करीन, त्याचा विचार करीन, त्याचा अभ्यास करीन जे अनुयायीनं केला, म्हणून मरण सफल झालं. आम्ही करत नाही, तुमची गोष्ट नाही.
तुम्ही सगळे चांगले मंडळी आहे. आपला वेळ काढून आपलं काम असूनही तुमच्या पाठीमाग तुम्ही या सोहळ्याकरता आले. मी तुमचा या आणि आमचा जो परिवार आहे, भाऊचा जो परिवार आहे, वाकणकर परिवार, तुमच्या सगळ्यांचा ऋणी आहे. एकदा सगळ्यांसाठी टाळ्या वाजून द्या. अहो, यानं काय होते, यानं हिंमत मिळते, यानं बळ मिळते माणसाले. का कोणीतरी आपले आप्त पाहुणे आले की इवाई आहे, जावई आहे, नातेवाईक मंडळी आहे का, हे आल्यानंतर ठीक आहे, आई म्हाताऱ्या होत्या, कधी कधी जवान जवान लेकरं घरातून चालले जाते हो, तेव्हा मात्र ते स्थिती आगुटत नाही त्या माणसाला, त्या घरच्या माणसाले. ही कठीण परिस्थिती निर्माण होते. असं हो नाही, पण एक होणेच आहे. होनी को कोई नहीं टाल सकता, होनी को कोई नहीं टाल सकता, होनी होकर रहती है.
कोई नहीं टाल
जे होणार आहे ते होणारच,
अटळ आहे.
जे होणार ते होणार, हे कधी ना चुकल. प्रभू सगळे पाहतो, हे मानवा का चिंता वाहतो. आज आई गेल्या, उद्या आपल्यालाही त्याच वाटेनं जाणार आहे. एकच रस्ता आहे आपला जाण्याचा हा. मग सगळ्यांना माहिती व्हावी की आमचा सगळ्यांचा एकच रस्ता आहे, तर आज अभिमान सुटलाच पाहिजे. अभिमान मत कर आदमी, मैं ही भला मेरा भला. अभिमान करू नका. कोणाचं गर्व चालत नाही, कोणाचंच गर्व इथे चालणार नाही. तुम्ही सांभाळून जगा, मस्त जगा. कधी कधी चिंतन करत जा घरी गेल्यावर, नाही तर तेरव्या करणे, तेरव्यात जाणे, मैतीले जाणे, पेटवून येणे आणि घरी अजून जशान तसं वागणे, याले नाही म्हणत मरण. मरण मी पाहिले डोळा. तुकोबा राया म्हणतात माझे मरण मी पाहिले डोळा.
डोळा.
तुकडोजी महाराज म्हणतात जीते जी मरणा जो जाने उसकी तो खैर यहाँ. आमच्या इथं तिसरे कीर्तनकार आले, क्या बात आहे, टाळ्या वाजून द्या. एक कीर्तनकार, दुसरे कीर्तनकार, त्या दोघाहीपेक्षा हे बी मायापेक्षा मोठे आहे, हेही मायापेक्षा मोठे आहे, रिटायर झाले, हेही मायापेक्षा मोठे आहे. रामभाऊ आम्ही सारखे आहोत जवळपास.
सगळे मोठे आहे, पण इथे काही नाही आहे, इथं लहानपण घेण्यातच मजा आहे. गोपाल कृष्ण भगवान मोठेपणा यातना कठीण.
भगवान की जय.
बाबाजी मोठेपणा यातना आहे हो, यातना आहे. या संसारा पायी देव आठवत नाही, देव आठवत नाही, देव आठवत नाही. या संसाराच्या पायी, या संसाराच्या पायी देव आठवत नाही, देव आठवत नाही, देव आठवत नाही, देव आठवत नाही, देव आठवत नाही.
देव आठवत नाही या संसाराच्या पायी, देव आठवत नाही, देव आठवत नाही, देव आठवत नाही.
आज तर कीर्तन गोड गोड झालं.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अरे अनमोल जन्म दिला ग तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई.
शाळेतून घरून येता आई उशीर मजला होई.
गल्लो गल्ली शोधत फिरे अग तू आई. गल्लो गल्ली शोधत फिरे अग तू आई. तुझ्या या उपकाराचे कधी जाणीव झाली नाही. तुझ्या या उपकाराचे कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. जय हो मा. आईचे वडिलाचे मायबापाचे उपकार खूप मोठे आहे आणि सगळ्यांना मायबाप अन्याय आहे. नाही दादा, माया पोरीले म्हणलं मी, बाई माझ्यासाठी काही नको करू, तुझ्याच तर भार तुझ्याकडे आहे समोर, तुझ्याच भार तुझ्याकडे आहे. उद्या तू दुसऱ्याच्या घरी नांदशील, नोकरीवर लागशील, किती काम आहे, तू माया विचार नको करू. हर व्यक्तीनं जन्माला घाला पण त्याच्यावर जगीन बा ही आशा नका ठेवा, कारण हे ते आशा मोठी भारी आहे. कारण कसं आहे, आपल्याला असं वाटतं की आपल्याला तकलीफ आहे, पण विद्यार्थ्यांनी बी त्रास आहे, त्याला बी रात्री रात्री अभ्यास करायला लागते. नाही, आपल्याला वाटते आपल्याला त्रास आहे, अरे सुनाले बी त्रास आहे, तिने बी सकाळपासून त्या घरामध्ये काम करायला लागते. आपल्याला वाटते आपल्याला त्रास आहे, आपण फक्त आपलं पाहतो पण दुसऱ्याच्या भावना जाणून घेत नाही, म्हणून आपला काला होत नाही. म्हणून चारशे अठ्ठ्याण्णव होते, रिपोर्टा होते, जिपोटा होते आणि एवढ्या मोठ्या केसेस कोर्टात. याचं कारण काय? आम्ही संत विचाराचा अभ्यासच केला नाही. ज्या दिवशी आम्ही संत विचाराचा अभ्यास केला, ज्या दिवशी आम्ही ग्रामगीता वाचली, ज्या दिवशी आम्ही ज्ञानेश्वरी वाचली, ज्या दिवशी आम्ही गाथा वाचला, भगवद्गीता वाचली, तर खऱ्या अर्थानं एखाद्या भजनाचा अर्थ जरी लावून घेतला तर खऱ्या अर्थानं आपलं जीवन आपल्याला समजन माय. तुम्ही असेच फिर, आपण असेच इकडे तिकडे फिरतो, कुठेतरी देव भेटन, कुठेतरी समाधानी भेटन, कुठेतरी शांती भेटन, कुठेतरी देवाची पूजा केली म्हणून नोकरी भेटन, कुठेतरी देवाची पूजा केली म्हणून बिमारी जाईल. नाही माय, तसं नाही होत, तसं कधीच होत.
नाही.
बिमारी दूर जर करायची असेल तर दिनचर्या चांगली ठेवावं लागेल, आपलं खानपान चांगलं ठेवावं लागेल, आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करत राहावं लागल. नाही, गाडी दुरुस्तही राहिली पाहिजे, सर्व्हिसिंग बी नाही. हे सर्व्हिसिंग होय नामाची. सुंदर. तुम्ही म्हणले तर तुम्हाला उठवशा वाटत नव्हतं. तुम्ही जे ध्यानस्थ होऊन शेवटल्या टायमाला मंत्र पुष्पांजली आणि ते म्हणत होते ना, त्या उठवशा वाटत नव्हतं. काय त्यांचं ध्यान लागलं, असं ध्यानही लागत नाही कोणा कोणाला. आपल्या चिंतनात मग्न होते. हे हे सर्वात मोठी बाजू आहे. असं ध्यान लागलं पाहिजे. हो, ये मन नहीं माने फिरे अनजाने, समजत नाही बताए, कैसे करू
नाही बतावे कैसे करू तेरा ध्यान, कैसे करू तेरा ध्यान,
कैसे करू तेरा ध्यान, ये मन
कैसे करू तेरा ध्यान, फिरे अनजाने समजत नाही बतावे.
नहीं माने फिरे अनजाने, सम समझत नाही कैसे करू तेरा ध्यान, कैसे करू तेरा ध्यान,
कैसे करूं तेरा ध्यान.
मन की धार बड़ी चंचल,
ओ मन की धार बड़ी चंचल,
मन की धार बड़ी
चले फिर चले चौफेर पल पल,
चले चौफेर उड़े
चले चौफेर फिरे चल पल.
चले चौफेर उड़े पल पल,
किसी को भी पाया नहीं है
है पल किसी को पाया नहीं है पल.
कोणाला सापडत नाही मन. करके धोखा खाए बडा चकराए, समजत नाही बताए, कैसे
कैसे करूं तेरा ध्यान, कैसे करूं तेरा ध्यान, कैसे करूं.
मृत्यूला सुमंगल समजावा, अंत्ययात्रेस संयोग द्यावा, दिंडी घोषाने मार्ग सुधरावा. दिंडी घोष रांगोळ्या असं असलं पाहिजे. आम्ही मृत्यूला असंच समजतो. सकाळी उठलं, कुणाच्याकडे मृत्यू झाली का तसंच पारतच जातो, दातही घासत राहते, हे घासत राहते. अरे कठीण काम.
मुस्लिम धर्मामध्ये आंघोळ करून जाते, मुस्लिम धर्मामध्ये आंघोळ करून जाते आणि आम्ही आमचं भूत मांग लागते म्हणून घेतो. भूत आहे का हे? मृत्यू म्हणजे भूत आहे का? नाही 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 नाही. हा, तुम्ही जर त्याचं काहीतरी वेले वांगुळे केले असन तर लागल. हा, तुम्ही का त्याचे वेले वांगुळे केले असन तर लागते, हे मी म्हणू शकत नाही. पण तुम्ही जर सेवा केली असन तर लागत. दोनही शास्त्राचं सांगतो तुम्हाला, जागृत व्हा, जागे राहा. शास्त्र सांगते तुपा वाचून भोजन नाही, संत सांगते संत सांगते आमच्या घरी तेलच नाही. शास्त्र सांगते तुपा वाचून भोजन नाही, संत सांगते आमच्या घरी तेलच नाही. तूप आणावं कुठून, तेलच नाही भाजीले. शास्त्र सांगते, पण संतांनी अजून शास्त्राला सोपं केलं पा, कारण ह्या माणूस बा जास्त गुरफटत जाईल म्हणून संत आले, त्याच्याही पेक्षा सोपं केलं ग्रामगीतेत. ज्ञानेश्वरीमध्ये केलं, गाथेमध्ये केलं, पण ग्रामगीतेमध्ये अजून सरळ केलं, सोपं करून टाकलं. भिवूच नका, हिंमत दिली, अजून तुम्हाला बळ दिलं, शक्ती दिली. माऊली ज्ञानोबाने तेच सांगितलं, जगद्गुरु तुकोबारायांनी तेच सांगितलं आणि तुकडोजी महाराजांनी तेच सांगितलं आणि मी तुकारामदास मी तेच सांगतो एकदम सोप्या भाषेत. एक शास्त्र म्हणते पिंडदान केलं पाहिजे, शास्त्र म्हणते पिंडदान केलं पाहिजे, पण संत म्हणते जर तुला जेवू घेऊ मस्त घातलं असन, सेवा केली असन, पाय दाबले असन तर तेरा पत्राळी पुजून टाक ना, मोकळं होऊन जा, तुझ्या मागं काहीच लागत नाही. म्हणून संतांची भूमिका अशी, शास्त्र तसं, दोनही चाकोऱ्या कामाच्याच आहे. हो, दोनही चाकोऱ्या कामाच्याच आहे. तुम्ही खूप त्रास दिला, मग शास्त्र आहे, त्यांना तुम्हाला समाधान लाभते. मी केली बा पूजा, त्याचं समाधान लाभो का नाही लाभो, फायदा होणार काहीच नाही त्याच्यातून, झिरो बजेटच आहे, पण तुमचं मन समाधानी होते.
मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला. हो गोरक्ष बोलला दैनी प्रती दैनी प्रती गोरक्ष बोलला. ज्ञानेश्वर.